हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि व्हिडिओला तर मी सुरुवात करतो पण ना माझ्याकडून व्हिडिओ कंप्लीट होत नाही. परवा पण आम्ही एकदा गावाला गेलो, तिकडं पण जाताना व्हिडिओची सुरुवात तर घरातून केली, पण ना मला दुसऱ्यांच्या गावी गेल्यानंतर पाहुण्यांच्यात वगैरे व्हिडिओ घ्यायला कम्फर्टेबल वाटत नाही, त्यामुळे व्हिडिओ आपला अर्धवट राहते. आज मी म्हणजे प्रयत्न करीन थोडंफार व्हिडिओ घ्यायला. आणि आज ना आम्ही आमच्या सासूबाईंच्या माहेरी चाललो आहे. तिथे एक फंक्शन आहे जावळाचा, त्यांच्या भावाच्या मुला मुलाच्या मुलाचा. तर आम्हाला जास्त काही फंक्शन मिळत नाही, त्यामुळे आम्ही चाललो आहे. छान एन्जॉय करा. आणि अर्णव पण चालला आहे, अर्णव चालला आहे लग्नासाठी, दुसऱ्या गावाला एक लग्न आहे, तो तिकडं चालला आहे त्याच्या बाबांच्या बरोबर. आणि सासूबाईंचं डोळ्याचं ऑपरेशन केल्यामुळे त्या काही जाऊ नाही शकत, त्यामुळे आम्ही चाललो आहे त्यांच्या माहेरी. चला तर जाऊया आणि मी व्हिडिओ घ्यायचा नक्की प्रयत्न करीन आज आणि तुम्हाला दाखवीन आमच्या इकडे कशा प्रकारे कार्यक्रम असतात. घरातून तर विचार करतोय, पण तिथं गेल्यानंतर ना सगळे पाहुणे वगैरे बघून मला व्हिडिओ घ्यायलाच म्हणजे होत नाही. छान अशी काठपदर साडी नेसल्या, कारण गावाकडे ना फंक्शनमध्ये वगैरे जास्त करून काठपदर साडी नेसल्या जातात, कारण छान वाटतात. आणि इकडं आहेत तर भरपूर अशा छान काठपदर साडी नेसल्या. चला जाऊया आणि व्हिडिओ करा कंटिन्यू, बघूया आता कसं कसं जायचं आणि मी व्हिडिओ काय काय घेते नक्की बघा. आओ चला जाऊया. बॅग घेतली सा? चला पिलू. आणि चला आता आम्ही कार्यक्रमाला जाण्यासाठी निघालो होतो आणि बाहेर गाडीवरती ना खूप असं वारं लागतं, तर चला म्हटलं स्कार्फ वगैरे बांधून घेऊया. आणि इथं ना सासूबाई सांगत होत्या फौजींना की कसं कसं म्हणजे जायचं. फौजींना माहिती आहे तरी पण सांगत होत्या हळूहळू जावा, सावकाश जावा, कारण आता बरेच दिवस झालं फौजी गेले नाहीत ना इकडे तिकडं. आणि आतमध्ये कसं आर्मीमध्ये कसं थोडंफार त्यांचं जायचं होतं, जास्त काय होत नाही, त्यामुळे आता इथं थोडंसं लांब जावं लागतं. तर आत्या म्हणजे सासूबाई आमच्या सगळं समजून सांगत होत्या. आणि आम्ही जातच होतो तोपर्यंत वटपौर्णिमेसाठी जे लागतं ना सामान आपल्याला, बांगड्या म्हणा, हळदी कुंकू हे सगळं इथं हे काका आले होते विकायला, तर लगेच मग मी घेतलं, म्हटलं चला आले आहे तोपर्यंत घेऊया. आणि आता आमचा प्रवास सुरू झाला आहे. चला तर आता आपण जाऊया आणि बघूया कसा कसा आहे जावळाचा कार्यक्रम. आणि मला शक्य होईल ना तेवढं मी व्हिडिओचं घेईन आणि तुमच्यापर्यंत शेअर करीन. चला तर मग.
आणि त्याच्यानंतर ना आम्ही जावाला निघालो आणि जाता जाता एक शहर आहे आमच्या इथं, तिथं आम्ही गेलो शॉपिंगसाठी. जे आता जावळ वगैरे आहे ना, त्या बाळाला काहीतरी घेऊन जाऊया म्हटलं. सासूबाईंनी सांगितलं होतं कोणती तरी गाडी किंवा काही पण घेऊन जावा, तुम्हाला आवडेल ते. तर हा हत्ती आहे ना, तो मला आवडला, फौजींना पण आवडला होता. आणि बाळ छोटंच आहे, मला वाटतं दोन अडीच वर्ष दोन वर्षाचा असेल बाळ. तर हा हत्ती ठीक आहे म्हटलं, बाळ आरामात खेळेल ह्याच्यावरती. तर हे आम्ही गिफ्ट देण्यासाठी घेतलं होतं, पण कृणालला ना खूप एक्सायटेड, म्हणजे कृणालला असं वाटत होतं मलाच घेतले की त्या काय, त्यामुळे तो खूपच खुश होता. मी म्हटलं चला त्याला आता नको सांगायला, नाही रगे लगेच रडेल. थोडा वेळ म्हटलं तू पण खेळून घे त्याच्यावर. आणि त्याच्यानंतर ना मला पण इथं काय काय मेकअपचं सामान वगैरे घ्यायचं होतं, म्हणजे अस्तर आहे माझ्याकडं, पण आता हे जम्मूला नेण्यासाठी थोडंफार घेतलं होतं, टिकल्या म्हणा काय काय. चला तर बघूया आता मी काय काय घेते आणि काय काय शॉपिंग केली आहे. आणि त्याच्यानंतर ना मला पण काय काय गोष्टी पाहिजे होत्या, माझी पण थोडीफार इथं शॉपिंग करून घेतली. आणि चला आता जाऊया, खूपच वेळ झाला होता. आणि तिथून फोन पण येत होते की कधी येणार तुम्ही, खूप वेळ झाला आहे, कार्यक्रम पण झाला होता, पण काय करणार, घरातलं पण आवरायचं होतं. सासूबाईंना बघायला ना कोण नाही कोणतरी येत असतं, मग त्यांना चहा नाश्ता करा, हे सगळं करण्यात थोडा वेळ झाला मला. आणि कसं दोन्ही गोष्टी बॅलन्स करूनच चालायला पाहिजे, इकडं पण यायचं होतं, घरातलं पण सावरायचं होतं, थोडाफार वेळ झाला. चला काही हरकत नाही, कार्यक्रमाला पोहोचणं हेच गरजेचं आहे. चला आपण आता पोहोचू थोड्याच वेळानंतर, कार्यक्रम म्हणजे आहे जवळच आहे, जास्त काही लांब नव्हतं. चला तर मग जाऊया आणि बघूया कसं कसं आहे कार्यक्रम. आणि इथं आम्ही आलो ना तेव्हा जावळाचा कार्यक्रम झाला होता, थोडेफार पाहुणे जेवण वगैरे झाले होते. आणि आमच्यासाठी आमच्या म्हणजे माझ्या सासूबाईंच्या भाऊजाई म्हणा किंवा त्यांच्या सुना वगैरे होत्या, त्या थांबल्या होत्या माझ्यासाठी जेवायच्या. तर आता आम्ही सर्वजण जेवण करून घेतलं. त्याच्यानंतर इथं त्या बाळाला गिफ्ट वगैरे दिलं नव्हतं, कारण जेवणाचं सेक्शन आहे ते खालीच होतं. तर आम्ही आले आल्या ना लगेच आम्हाला सांगितलं जेवण घ्या, कारण सगळे पाहुणे जेवण झाले आहेत, थोडेफार राहिले होते. तर आम्ही लगेच आलेलं जेवणच केलं. आणि इथं वरती ना कार्यक्रम होता, तर चला म्हटलं आता बाळाला म्हणजे जे आणले ना आपण गिफ्ट वगैरे ते देऊया आणि फोटो वगैरे पण काढूया. आणि कार्यक्रम जावळाचा ना सकाळ सकाळी झाला होता आणि आम्हाला काही टायमिंग वगैरे माहिती नव्हतं, त्यामुळं आम्ही थोडासा वेळच झाला आम्हाला यायला.
चला काही हरकत नाही, मेन पोचणं गरजेचं आहे. थोडा वेळ झाला तरी काही हरकत नाही, कार्यक्रमाला आपली उपस्थिती राहणं जास्त चांगलं आहे. आणि त्याच्यानंतर इथं ना फौजींना म्हटलं चला एक फोटो वगैरे घ्या. तर फौजी इथं म्हणजे शूट घेत होते, चुकून शूट घेतलं तर मी ते घेतलं आहे शूट. आणि आता इथं ना त्या बाळाचं पोस्टर वगैरे लावलं होतं आणि छान वाटत होतं, कार्यक्रम ना छान झाला. आणि इथं बाकी सगळं काय काय होतं. आणि इथं ह्या हॉलमध्ये भरपूर असे कार्यक्रम होतात, हळदी म्हणा, मेहंदी म्हणा, त्यासाठी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या होत्या, तेच मी बघत होतो. आणि चला आता आपण जाऊया. आणि आता आम्ही ना आमच्या सासूबाईंच्या आईला भेटायला चाललो होतो, कारण त्या थोड्याशा वयस्कर आहेत तर त्या फंक्शनला वगैरे काही आल्या नाहीत. त्या म्हटल्या मी नाही येणार, मी घरीच थांबतो. आता फौजींना म्हटलं चला आपण आजींना भेटून येऊया. आणि घर ना त्यांचं पण शेतात आहे आणि हा कार्यक्रम गावामध्ये होता. तर चला आता आपण जाऊया शेतात, आजींना वगैरे भेटूया आणि बघूया आजींची तब्येत वगैरे कशी आहे, थोडंफार बघून येऊया. चला तर मग. आणि चला आता आपण जाऊया आजींना बघायला. आणि इथं पण मी ना जास्त काही व्हिडिओ घेतला नाही, कारण चांगलं वाटत नाही आणि आजींना पण ह्या गोष्टी माहीत नसतात तर आपण बरं वाटत नाही. आणि इथं बघा आजींना आमची वाट बघत होत्या, त्यांना माहीत होतं कोण नाही कोणतरी येणारच, तर त्या आमची वाट बघत होत्या. चला आजींना भेटूया आणि त्याच्यानंतर जाऊया आपण. आणि आजींना वगैरे भेटून झालं, थोड्या वेळ आमच्या गप्पा वगैरे झाल्या आणि सगळ्या पाहुण्यांना वगैरे पण आधीच आम्ही भेटलो होतो हॉलमध्ये. आणि घरामध्ये ना फक्त आजीच होत्या, आजींना भेटलो आणि लगेच आम्ही निघालो. आणि बघा थोड्या अंतरावर आम्ही आलो आणि भरपूर असा पाऊस सुरू होता, पूर्ण भिजून गेलो. पण काय करणार आता, घरी तर जायचं होतं. आणि कुणालला पण इथं बॅट बॉल वगैरे खरेदी केला होता. एका झाडाखाली आम्ही थांबलो, म्हटलं हलका हलका पाऊस आहे तोपर्यंत, पण परत ना खूप मोठा पाऊस आला आहे आणि झाडाखाली पण थांबणं शक्य नाही. आता आम्ही बघूया थोड्या अंतरावर एक दुकान वगैरे आहे तिथं जाईन. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू. आणि इथं ना बराच वेळ आम्ही थांबलो, पाऊस काय उघडायचं नाव घेत नव्हतं, पण घरी जायची पण वेळ झाली होती, घरी जायला पाहिजे कारण सासूबाईंना बघायला कोण नाही कोणतरी पाहुणे वगैरे येतातच. मग चहा वगैरे नाश्ता करायचा म्हटलं तर अवघड होऊन जातं. सासूबाईंचा पण फोन आला होता, आम्ही त्यांना सांगितलं यायला आम्हाला थोडा वेळ होईल, कारण रस्त्यामध्ये ना खूप असा पाऊस होता.
चला म्हटलं जाऊया. आणि पाऊस ना पूर्ण काही उघडला नव्हता, हलका हलका पाऊस अजून चालूच आहे. कुणाला पण डोक्याला टॉवेल वगैरे बांधला जेणेकरून डोकं वगैरे भिजायला नको. बाकी कपडे वगैरे तर भिजलीच होती. चला तर आता जाऊया आपण पटपट घरी आणि घरी गेल्यानंतर बघूया काय काय रुटीन आहे. आणि त्याच्यानंतर ना घरी वगैरे आलो, चहा वगैरे घेतला आणि कपडे वगैरे चेंज केले कारण पूर्ण साडी वगैरे भिजली होती. चला म्हटलं आता संध्याकाळचा स्वयंपाक करूया. आणि आमच्या गावाला ना एवढा जास्त पाऊस नव्हता, पण त्या आम्ही गेलतो ना त्या गावाला खूप असा पाऊस होता. चला म्हटलं काही नाही, थोड्या अंतरावर आल्यानंतर ना पूर्ण पाऊस गेला. आणि आता इथं आम्ही घरात आरामात पोचलो होतो आणि चहा वगैरे झाला. संध्याकाळचा स्वयंपाकाची गडबड चालू आहे. आणि संध्याकाळी चपाती वगैरे बनवत नाही, भाकरीच बनवतो, कारण आहे गावाला तोपर्यंत चला म्हटलं भाकरी वगैरे खाऊन घेऊया. आणि एक दोनशे चपाती शिल्लक असते तर अर्णव अर्णवला कृणालला होऊन जातं. थोडंसं अर्णवच भाकरी खात नाही, कृणाल वगैरे खाऊन घेतोय. चला आता भाकरी वगैरे सगळ्या बनवते आणि नंतर बोलते.
कशी वाटली मोदी ती गाडी जिसका मी बसलो होतो?
मस्त.
कुणाला दाखवलं ना, कुणाला तर येते ते ना. चल.
आणि आज ना संडे आहे, तर संडेला ना आमच्या गावामध्ये बाजार भरतो. तर सासऱ्यांनी भाजी आणल्या काय काय बघा, हे मोडे आहेत मोडे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये भाजी काय काय आणल्या, हे टॅमॅटो छान छान. आणि बघा वांगी इकडे कशा प्रकारे मिळतात, एकदम छान अशी मस्त मस्त वांगी. आणि अर्णवला कुणाला ना भेंडी भेंडी खूप आवडते, त्यामुळं भेंडी जास्त आणल्या. आणि ही दोडकी आहेत. आणि एवढी भाजी आणली. आणि गावाकडे कसं ना एकदम जास्त आणून ठेवायची गरज नाही, ताज्या ताज्या भाज्या मिळतात, त्यामुळे थोडी जरी आणली तरी होऊन जाते.
सेट करूया आता.
आणि अर्णव पण गेला होता ना आमच्या सासऱ्यांच्या बरोबर लग्नाला, तर तो पण सांगत होता की तिथं काय काय त्यानं बघितलं, गाडी वगैरे होती छान अशी बसायला, हे सगळ्या गोष्टी तो माझ्यावर शेअर करत होता. आणि त्याच्यानंतर ना सासरे भाजी वगैरे घेऊन आले होते. आज आमच्या गावामध्ये बाजार असतो, आठवडी बाजार, तर त्या बाजारामधूनच भाज्या वगैरे घेतात, आठवडाभर पुरवायच्या पुरवतात एवढ्या. पण आता सासूबाईंना बाजारला जायला येत नाही, तर सासऱ्यांनीच भाजी वगैरे आणली होती. सासूबाईंचं ऑपरेशन केल्यामुळे त्यांना वाऱ्यामध्ये वगैरे बाहेर जायचं नाही, तर सासऱ्यांना ना जेवढं आठवतं तेवढ्या भाज्या आणल्या होत्या. मी म्हटलं चला काही हरकत नाही, लागल्या तर आपण परत आणूया. आणि गावाकडं ना असं तरी पारावर वगैरे ना रोज कोण ना कोणतरी भाजी वगैरे घेऊन बसतं विकायला, त्यामुळे ताज्या ताज्या भाज्या मिळतात आहे तेवढ्या पण पुरेशा आहेत. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र.